मंगळवेढा तालुक्यात एक धक्कादायक बातमी समोर येते. शेतजमीन प्रकरणाच्या वादातून दोन व्यक्तींची निर्घृण हत्या झाल्याची घटना घडली आहे. रीना अप्पा ढोबळे वय पस्तीस राहणार गुंजेगाव व चंद्रकांत तात्यासाहेब पाटील वय शेहेचाळीस राहणार राजापूर तालुका सांगोला असं हत्या झालेल्या दोघांची नाव आहेत. ही घटना काल सकाळी नऊच्या सुमारास गुंजेगाव लक्ष्मी दहिवडी रोडवरील ढोबळे वस्ती येथे घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मयत रीना ढोबळे यांची जमीन गुंजेगाव भागात असून या जमिनीवरून काही जणांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. या वादातून खून झाले असल्याचं प्राथमिक माहिती मिळत असून हल्लेखोरांनी हातोडा पाईपच्या साह्यानं डोक्याला जबर मारहाण करून जखमी करून खून केला असल्याचं पोलीस सूत्रांकडून समजतंय. दरम्यान या मयत दोघांना आणखीन कोणत्या कारणासाठी हत्या केली आहे का याचा सखोल तपास पोलीस करतात. आरोपींच्या शोधासाठी पथकं रवाना झालेली आहेत. गुंजेगाव येथे शेतातील पाईपलाईनच्या कारणावरून दोन गटात काठीनं व लोखंडी गजाने मारहाण झाल्याची घटना घडली असून या घटनेत एकमेकांविरुद्ध पाच जणांविरुद्ध गुन्हे दाखल झाले आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी, पहिल्या घटनेत यातील फिर्यादी रीना आप्पा ढोबळे या दिनांक नऊ रोजी सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान फिर्यादी व बटईने शेत करणारे चंद्रकांत पाटील शेतात काम करत असताना शेतातील पाईपलाईनला बंद कॅप लावलेला तो काढल्याच्या कारणावरून आरोपी लक्ष्मण ढोबळे, लक्ष्मी ढोबळे, तायप्पा गरंडे यांनी संगनमत करून शिवीगाळ करत तुला लय मस्ती आली का असं म्हणत गज घेऊन उजव्या हाताच्या अंगठ्यावर मारून जखमी केल्याचं दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. तर दुसऱ्या घटनेत यादीत फिर्यादी लक्ष्मण ढोबळे हे दिनांक नऊ मार्च रोजी सायंकाळी सात वाजता दूध डेअरीवर दूध घालण्याकरता जात असताना आरोपी रीना ढोबळे, चंद्रकांत पाटील यांनी शेतातील पाईपलाईनचा चेंबर जेसीबीच्या साहाय्यानं काढून परत जोडला असल्यानं त्यांना विचारणा केली असता शिवीगाळ केली होती. याचा राग मनात धरून चिडून आरोपीनं काठीनं व सायकलच्या चेननं पाठीवर मारहाण केली असल्याचं दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. या दोन्ही घटनेचा अधिक तपास पोलीस करतायत.